आई म्हणजे घराचा श्वास असतो, पण श्वास चालू असतो तोपर्यंत कुणाला त्याची जाणीव होत नाही. शांतावहिनी रोज सकाळी पहाटे उठायची. घरात सगळे झोपेत असताना तिचा दिवस सुरू झालेला असायचा. स्वयंपाकघरात चूल पेटायची, चहाचा वास पसरायचा आणि तिच्या मनात एकच विचार असायचा, सगळे सुखात असावेत. मुलगा समीर मोठ्या कंपनीत कामाला होता. सकाळी निघताना आईने दिलेला डबा तो न बघताच उचलायचा. आई काही बोलायची नाही, फक्त विचारायची, आज उशीर होईल का रे? उत्तर नेहमी एकच, माहीत नाही आई, मी बिझी आहे. सून माया घरात होती, पण तिचं मन मोबाईलमध्ये. आई कधी म्हणायची, जरा डोळ्यांना आराम दे, तर माया हसून टाळायची. नातवंड आईला आजी म्हणायची, पण खेळायला वेळ नव्हता. आजीची गोष्ट ऐकण्यापेक्षा टीव्ही आणि गेम महत्वाचे होते. आई सगळं बघायची, पण काहीच बोलायची नाही. तिला वाटायचं, आज नाही तर उद्या तरी माझी किंमत कळेल. दुपारी अंग दुखायचं, पाय सुजायचे, पण ती स्वतःसाठी डॉक्टरकडे जायची नाही, कारण घरात कुणाला वेळ नव्हता. एक दिवस स्वयंपाक करताना आईला चक्कर आली. भांडे हातातून पडलं, आवाज झाला. सगळे धावत आले. आई, काय झालं? पहिल्यांदाच सगळ्यांनी एकत्र विचारलं. आईने हसत उत्तर दिलं, काही नाही, जरा थकवा आहे. त्या दिवशी तिला डॉक्टरकडे नेलं गेलं. डॉक्टरांनी विश्रांती सांगितली, औषधं दिली, पण घरी आल्यावर सगळं पूर्वीसारखंच. आईने औषधं वेळेवर घेतली, पण मायेचा डोस कुणीच दिला नाही. रात्री देवासमोर बसून डोळे मिटून प्रार्थना करायची, देवा, माझ्या लेकरांना सुखी ठेव. तिच्या स्वतःच्या आयुष्याबद्दल तिने कधीच काही मागितलं नाही. दिवस जात होते आणि आई हळूहळू थकत होती. एक संध्याकाळी आईने समीरला जवळ बोलावलं. रे, उद्या सुट्टी आहे ना? आईने हळूच विचारलं. समीर चिडून म्हणाला, आई, असे प्रश्न नको विचारू, माझं काम महत्वाचं आहे. आई गप्प झाली. डोळ्यात पाणी आलं, पण तिने ते कुणाला दिसू दिलं नाही. त्या रात्री आई खूप वेळ झोपली नाही. तिच्या उशाशी तिचा जुना फोटो होता, तरुणपणीचा हसरा. ती फोटो पाहत हळूच म्हणाली, शांता, तुझं आयुष्य यांच्यासाठीच होतं. आणि घरातल्या प्रत्येक खोलीत आई असताना असूनही हळूहळू तिची अनुपस्थिती वाढत चालली होती. आईच्या तब्येतीत आता हळूहळू बदल दिसू लागला होता. पूर्वीसारखी चपळ राहिली नव्हती. स्वयंपाक करताना हात थरथरू लागायचे, पण तरीही ती थांबत नव्हती. मी नाही केलं तर कोण करणार? हा प्रश्न तिच्या मनात रोज घुमायचा. एक दिवस दुपारी आई बराच वेळ स्वयंपाकघरातून बाहेर आलीच नाही. मायाने आवाज दिला, आई, जेवण झालं का? उत्तर आलं नाही. समीर उठून पाहायला गेला. आई खुर्चीवर बसली होती, डोळे मिटलेले, श्वास खोल. आई, काय झालं? तो थोडा घाबरला. आईने डोळे उघडले आणि हसण्याचा प्रयत्न केला. काही नाही रे, जरा थकवा.
पुन्हा डॉक्टरकडे नेलं गेलं. यावेळी डॉक्टर गंभीर होते. तुम्ही आईला जास्त विश्रांती दिली पाहिजे, ताण अजिबात नको. समीरने मान हलवली. मायानेही हो डॉक्टर म्हटलं. पण घरी परतल्यावर जीवन परत त्याच गतीने धावू लागलं. आईने स्वयंपाक कमी केला, पण मनाचं ओझं कमी झालं नाही. रात्री देवासमोर बसताना तिचे हात थरथरायचे. ती देवाला म्हणायची, देवा, मला नाही, पण माझ्या लेकरांना कधीही आईची कमतरता जाणवू देऊ नकोस. एक दिवस नातवाने आजीला विचारलं, आजी, तू कायम घरीच का असतेस? तो प्रश्न साधा होता, पण आईच्या काळजात घुसणारा. तिला कळून चुकलं होतं, ती घरात आहे, पण सगळ्यांच्या आयुष्यातून हळूहळू बाहेर पडते आहे. त्या रात्री आईला ताप आला, खूप जास्त. समीर ऑफिसमधून उशिरा आला. आई बेडवर होती, डोळे मिटलेले. मायाने सहज सांगितलं, आईला ताप आहे, पण औषध दिलंय. समीरने फक्त हून म्हटलं आणि मोबाईल पाहत बसला. आईला जाग येत होती, सगळं ऐकू येत होतं, पण बोलायची ताकद नव्हती. तिच्या मनात एकच विचार, मी असतानाच इतकी एकटी आहे, तर गेल्यावर काय होईल? त्या रात्री आई उशीखाली काहीतरी ठेवत होती, एक जुना लिफाफा आणि कुटुंबाचा एक फोटो. ती हळूच पुटपुटली, कदाचित हे शेवटचं. सकाळी आई उठली नाही. घरात गडबड उडाली. डॉक्टर आले, तपासलं आणि शांत आवाजात म्हणाले, सॉरी, उशीर झाला. समीर स्तब्ध उभा राहिला. मायाच्या हातातून पाण्याचा ग्लास पडला. घरात तोच आवाज घुमत राहिला. आई गेल्यानंतर घरात सगळं बदललं आणि तरीही काहीच बदललं नव्हतं. स्वयंपाकघर शांत होतं, देवघरात दिवा होता, पण आईचा आवाज नव्हता. दहाव्या दिवशी सगळे आपापल्या कामात गुंतले. समीर मात्र एका कोपऱ्यात बसला होता. त्याच्या हातात आईचा फोटो होता. तो फोटो पाहताच त्याला रोजचं आयुष्य आठवलं. आईचा चहा, आईचा डबा, आईची काळजी आणि स्वतःचं दुर्लक्ष. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, तू असताना मी तुला वेळ दिला नाही. आज वेळ आहे, पण तू नाहीस. मायालाही हळूहळू जाणवू लागलं. घर स्वच्छ आहे, पण आपुलकी नाही. ती स्वयंपाकघरात उभी राहिली. आईची वही हातात घेतली. त्या वहीत रोजचे खर्च, देवाची नावं आणि शेवटी एक ओळ, माझ्या लेकरांनी कधी मला ओझं समजू नये. माया कोसळली. नातवंड आजीचा फोटो पाहून पहिल्यांदाच शांत बसली. खेळ नव्हता, हसणं नव्हतं. त्या रात्री समीर आईच्या खोलीत गेला. उशीखाली ठेवलेला तो लिफाफा त्याला सापडला. आत एक पत्र होतं. समीर, माझं जाणं सहज स्वीकार. मी आनंदी होते, कारण तू माझं सगळं होतास. तुझं आयुष्य थांबवू नकोस माझ्यासाठी. फक्त एवढंच लक्षात ठेव, जिवंत माणसांना वेळ दे.
पत्र वाचून समीर रडत खाली बसला. पहिल्यांदाच तो मोठ्याने रडला. त्या दिवशी आईच्या फोटोसमोर दिवा लावताना त्याने एक वचन दिलं, मी उशीर करणार नाही. आजही घर तसंच आहे, पण समीर थांबतो, मायाशी बोलतो, मुलांना वेळ देतो, कारण त्याला माहीत आहे, आईसारखं प्रेम पुन्हा कधीच परत येत नाही. जिवंत असताना जे दुर्लक्षित केलं जातं, त्याची किंमत मृत्यूनंतर फार मोठी असते.